नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज बुधवार अठ्ठावीस मे, सायंकाळचे उजनी अपडेट. उजनी पाणलोट क्षेत्रात पावसाचे प्रमाण कमी झाले, परिणामी धरणात येणाऱ्या पाण्यात घट होताना दिसत आहे. दौंड येथून येणारी पाण्याची आवक सकाळच्या तुलनेत सायंकाळी अकरा हजार तीनशे ब्याऐंशी क्युसेकने घटली, तर मागील चोवीस तासात उजनीत चार पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी पाणी जमा झाले. सायंकाळी सहाच्या आकडेवारीनुसार उजनीची पाणी पातळी चारशे एक्क्याण्णव पॉईंट नऊशे ऐंशी मीटर, एकूण पाणीसाठा एकोणीसशे नव्याण्णव पॉईंट शून्य एक दशलक्ष घनमीटर म्हणजेच सत्तर पॉईंट एकोणसाठ टी एम सी. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा एकशे शहाण्णव पॉईंट वीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच सहा पॉईंट त्र्याण्णव टी एम सी असून धरण टक्केवारी बारा पॉईंट त्र्याण्णव टक्के झाली. सकाळच्या तुलनेत सायंकाळी सहा वाजता दौंड येथून उजनीत येणाऱ्या विसर्गात घट झाली असून दौंड येथून तेवीस हजार पाचशे एक क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे.